26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी झेंडावंदन करताना एका अधिकाऱ्याचा हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. उमरगा तालुक्यातील तलमोड येथील सीमा तपासणी नाक्यावर आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमादरम्यान ही घटना घडली. दारूबंदी अबकारी विभागात कार्यरत असलेले अधिकारी मोहन जाधव वय 55 हे झेंडावंदन करत असताना अचानक अस्वस्थ झाले आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला. घटना घडताच उपस्थित कर्मचारी व नागरिकांनी तातडीने त्यांना मदतीसाठी धाव घेतली. त्यांना त्वरित जवळच्या रुग्णालयात हलवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मूळचे सोलापूर येथील रहिवासी असलेले मोहन जाधव हे तलमोड सीमा तपासणी नाक्यावर दारूबंदी अधिकारी म्हणून कार्यरत होते. कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय आणि मनमिळावू अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अचानक निधनामुळे सहकारी, मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये शोक व्यक्त केला जात आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.